Ganpati Bappa Jai. Let's so आपली राईड स्टार्ट होते आता. चला आपण कंटिन्यू करूया. मी अशी हलते इथे उभ्या राहिल्या राहिल्या, एवढा वाऱ्याचा वेग आहे. चला आपण जाऊया.
आई एकवीरा माऊलीचा, आई माऊलीचा, आई.
उदो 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 आयलो. आलिंगन आनंद. आता आपण आलोय ओम सिद्ध तपस्वी गगनगिरी महाराज पाताळगंगा तीर्थक्षेत्र. हा खोपोली येथील हा गगनगिरी महाराजांचा मठ आहे. महाराज या गाडीतून प्रवास करतात. बरोबर आजूबाजूला अशी दोन्ही साईडने वाहती नदी आहे. आता त्याच्यामध्ये आहे छोलेची भाजी, सोजी आणि डाळ आणि भात. चला तर नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे ekvira आईचे दर्शन करण्यासाठी. तर आपल्याबरोबर कोण कोण आहे
जाणून घ्या.
ते तुम्हाला कळेलच. कंटिन्यू राहा vlog मध्ये. ॲक्च्युअलमध्ये घरातून निघायला असून vlog वगैरे शूट करायला भेटला नाही, कारण घरातून डायरेक्ट आलो इथे भांडूपला मामाकडे. आता आम्ही इथून निघालो आहे भांडूपवरून निघतोय. आता आम्ही चाललोय टू व्हीलरवरून. घरी तर माहिती नाही आहे की आम्ही टू व्हीलरवरून चाललोय. घरी सांगितलं होतं की आम्ही फोर व्हीलरवरून जाणार आहे. On the spot plan change होऊन
YouTube ला
ठरलंय की टू व्हीलरने जायचं आहे,
हे पुरून काढ आता तिघांचा.
टू व्हीलरवरून जायचं आहे. तर बघूया काय काय मजा मस्ती करतोय आम्ही, कसं कसं काय काय
ए तू मध्ये राहा ना, तू मध्ये राहा ना त्यांच्या म्हणजे समोरून.
बघूया. आता रात्रीचे वाजले 2 वाजत आलेत आणि आता आम्ही इथून निघतोय भांडूपवरून. Let's see. आणि आपण एवढे सगळेजण चाललोय बघा. 3 गाड्या आहेत. आपली छोटीशी पब्लिक आहे आपल्या बरोबर. गणपती बाप्पा जय. Let's so आपली राईड स्टार्ट होते आता. चला आपण कंटिन्यू करूया. आणि भांडूप ते ekvira आपला कसा प्रवास आहे ते पण मी तुमच्याशी शेअर करते. आणि तुम्ही पण असं कधी रात्रीचं ट्रॅव्हल केलं असेल तर तुमचा काय एक्सपिरियन्स असेल ते माझ्याशी शेअर करा, खूप छान वाटेल मला. चलो आपण आता इथून भांडूपवरून राईड स्टार्ट करूया. चलो आपण आता निघालो आहे भांडूपवरून.
फर्स्ट टाइम मी तर एवढ्या रात्री बाईक राईड स्टार्ट केले फर्स्ट थिंग. बघू अजून आपल्या ब्लॉगमध्ये आपण अजून खूप साऱ्या राईड्स करू आणि एक्सपिरियन्स मी तुमच्याशी शेअर करेन. तुमचा पण काहीसा एक्सपिरियन्स असेल रायडिंगचा किंवा काही रिलेटेड ekvira आईचा तर मला नक्की शेअर करा. झोपायचं नाही लव्य.
मस्तपैकी बाईक राईडचा आनंद घ्या. आता आपण निघालो आहे. रात्रीची वेळ असल्यामुळे रोड पण खालीच होता, त्यामुळे थंडीत बाईक राईड करणं खरंच खूप छान वाटत होते. आणि जाताना आपल्याला नवी मुंबई येथे असलेला पॅगोडा दिसला आणि तो रात्रीचा तर खूप छानच दिसतो.
आता आम्ही मस्त चाय घेतली, थंडी घालवण्यासाठी चाय घेतली. चाय हा दादाने लय गोड केली आणि आला तर कडक चाय.
एक नंबर, दोन नंबर नाही.
हा आशू बघा काहीतरी बोलते. आशू बोल.
एक नंबर चाय.
आवडली हा आशूला चाय आवडली.
मलाई मारके,
एक कमी पडले, दुसरी हवी त्याला.
मलाई मारके और अदरक डाल के हम कुछ करते.
काय नाही, काय हात थरथर केलं.
आणि आमचं लव्य बघा, खाज आहे त्याला फिरायची लय. अर्ध्या रस्त्याला त्याला सांगतो तर कंटाळा आलाय. मस्तपैकी चहा वगैरे पिऊन झाले, पण थंडी काही कमी नाही इकडे. आता अजून घाटात गेल्यावर तर खूप जास्त थंडी चालू होणार आहे. आता बंड्या एकदम साऊंड लावतोय म्हणजे जास्त एनर्जी येण्यासाठी. चला तर मग आपण बघूया आता किती थंडी आहे. जर शूट करायला काय भेटलंच तिथे वरती घाटामध्ये तर शूट करूया. ते आपण डायरेक्ट डायरेक्ट मंदिरात भेटूयात. Let's go. ये देखो हमारा चॅम्प रेडी. चला एक तास राहिलाय, आपण ekvira आईचं गाणं ऐकत ऐकत पुढचा प्रवास करूया. चलो let's go.
जाताना आपल्याला जुन्या मुंबई पुणे महामार्गावर एकवीरा आईच्या पालखीचे दर्शन होते. तसेच घाटातील शिदोबा मंदिर देखील लागते व हे मंदिर हुतात्मा वीर शिदलोबा धनगर यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ बांधले आहे. व असेही म्हटले जाते, ब्रिटिश काळात जेव्हा मुंबई ते पुणे रेल्वे मार्ग आणि रस्ता बांधण्याचे काम सुरू होते तेव्हा घाटातील वाटा काढण्यासाठी इंग्रजांना खूप अडचणी येत होत्या. तसेच याच परिसरात राहणाऱ्या व मेंढपाळ करणाऱ्या धनगराला या घाटांची खडानखडा माहिती होती. तर त्यांनी इंग्रजांना रस्ता शोधण्यासाठी मदत केली. त्यामुळे इंग्रजांना रेल्वे मार्ग व रस्ता बांधणे सोपे झाले. काम झाल्यानंतर इंग्रजांनी कपटाने शिग्रोबाची हत्या केली, कारण त्यांना तिथल्या स्थानिक लोकांना रेल्वे व रस्ता मार्गाची माहिती करून द्यायची नव्हती. अशी काहीशी या शिग्रोबा मंदिराची कहाणी आहे.
पिंकी आणि आशू पुढे गेले, चला आपण पण जाऊया. खूप थंडी आहे इथे. थंडी तर नाहीये पण वारा प्रचंड आहे, म्हणजे हलतोय आम्ही इथे उभे राहिले तर. गाडी होल्ड केली तरी पण म्हणजे म्हणजे ना एवढा वाऱ्याचा फ्लो आहे की म्हणजे मी अशी हलते इथे उभे राहिल्या राहिल्या, एवढा वाऱ्याचा वेग आहे इथे. चला आपण जाऊया इथून. <laughs> तिकडनं येतात आशू आणि पिंकी हलत हलत डुलत. <laughs> आणि आपण आता इथून निघतोय. याच्या पहिला पण मी इथे आले, पण असं मला कधीच नाही फील झालंय की मी उभी राहिले आणि हलते. लिटरली आता थंडीचे दिवस आहे मे बी म्हणून असेल, पण इथे उभं राहिल्या राहिला पण हलतोय. म्हणजे जशी झाडं बघा, झाडं हलतायत तसं माणूस हलतोय फक्त इथे उभं राहिल्या राहिल्या. की तुला काय बोलायचंय की नाही? <laughs> पिंकीची वाटली पूर्ण. म्हणजे भीती वाटते इथे, वाऱ्यामुळे हलायला होतं. आता आपण 5 वाजता पोहोचलोय आई एकविरेच्या प्रवेशद्वारावर. माता की. आतमध्ये आल्यावरती खूप थंडी जाणवायला लागली. अजून तर आपल्याला पायऱ्या चढून वरती जायचं. आता आपण येऊन पोहोचलोय एकविराच्या इथे. ekvira येण्यासाठी 2 रस्ते, आपण डायरेक्ट पार्किंगच्या इथून सरळ आलोय. हा बघू शकता, हा रस्ता इथं पार्किंगच्या इथून आहे आणि इथून पण येऊ शकतो. खाली पायथा मंदिराच्या इथून सरळ येण्यासाठी रस्ता. आता इथे तुम्ही बघू शकता इथे पायऱ्यांचं काम चालू आहे. आपण आता पायऱ्या चढायला सुरुवात करूया इथून.
500 स्टेप्स कंटिन्यू करायचे. आणि काही जणांचा नवस असला तर ते I think so नवस आहे त्यांचा, कापूर लावायचा सगळ्या पायऱ्यावरती. आणि इथे बघूया आपल्याला किती वेळ लागतो. आपण 5:15 वाजता स्टार्ट केलंय पायऱ्या चढायला, तर बघूया किती मिनिटं लागतं आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचायला. चलो एकच आहे. आता आपण ओटी घेतली इथे आणि आतमध्ये जाऊया. ते मंदिराच्या एंट्रन्स पर्यंत तुम्हाला कुठे पण ओटी भेटून जाईल. आपण आता मंदिराच्या एंट्रन्स वरती पोहोचले. चला आतमध्ये जाऊया. I think so तरी आरती संपली असावी, कारण माणसांचे दर्शन घेऊन येताना दिसेल. म्हणून मे बी आरतीसाठी आपण खूप लवकर यायचा प्रयत्न केला होता, बट आपल्याला आरती काही भेटणार नाही. असं की ती घेतले, आतमध्ये जाऊन देवीचं दर्शन घेऊया. मी पकड बंद कर. त्यासाठी एकविरेच्या आईचं दर्शन घेण्यासाठी असे रोज आहेत, त्या रोजमधून आपण जाऊया. आणि 5 वाजले, सकाळचे 5:30 होत आले, तरी पण गर्दी आहे बऱ्यापैकी. एकवीरा मातेचा
आई एकवीरा माऊलीचा, आई माऊलीचा, आई.
उदो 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 आयलो. आता आमचं एकवीरा आईचं दर्शन वगैरे घेऊन झालंय सगळ्यांचं. आणि तुम्ही बघू शकता सकाळी 5:30 वाजले तरी पण इकडे असं माणसांची गर्दी आहे. एनी टाइम तर असते, आणि सकाळी पहाटे 5:30 वाजता म्हणजे लोक विचार करा इथे किती येत असतील. आणि ते रात्रीचा व्ह्यू बघा, म्हणजे 5:30 वाजताचा. आणि इथे थोडंसं आता मंदिराचं थोडंसं काम करण्याचं काम चालू आहे. इथे बांधकाम वगैरे चालू आहे थोडंसं मंदिराच्या आजूबाजूला.
प्रणय आलिंगनानंद
भावे
वाळेश्वरे नमः.
तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव सर्व तमेव, तमेव
तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
नारायणाय अच्युतं केशवं राम नारायण
अच्युतं केशवं राम नारायण कृष्णदामोदरं वासुदेवाय श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
हरे राम गोपिका वल्लभ जानकी नायकं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ekvira माते की जय, जोगेश्वरी माते की जय, मंगलमूर्ती मोरया.
जय जय. आपली आई ekvira देवी मंदिर हे maharashtra तील 3.5 शक्तिपीठापैकी एक मंदिर आहे. बेरगाव येथे karla दगडावरील ekvira aai देवी ही आदिशक्ती असून एक जागरूक देवस्थान म्हणूनही ओळखले जाते. आई ekvira ही हिंदू देवता आहे. भारत आणि नेपाळ या देशांच्या निरनिराळ्या भागामध्ये अमर ऋषी परशुरामांची आई म्हणून ekvira देवीची रेणुका या नावाने देखील उपासना केली जाते. ekvira देवी ही रेणुका मातेचा अंश आहे. ekvira आईचे मूळ रूप रेणुका माता असेही आहे आणि तिचे पूर्ण स्वरूप विरारच्या डोंगरावर असलेल्या जीवदानी देवी असेही स्वरूप तिचे आहे. जीवदानी देवीला महावीर देवी असेही म्हणतात. अशी निरनिराळी ekvira माऊलीचे रूपे आहेत. पौराणिक कथेनुसार पांडवांनी वनवासाच्या काळामध्ये हे मंदिर बांधले होते. तसेच पांडव इथे आले असता, वनवासाच्या काळात पांडव इथे आले असता इथे स्वतः ekvira देवी प्रत्यक्ष प्रकट झाली व तिने पांडवांना अशी एक अट घातली की हे मंदिर एका रात्रीत बांधून दाखवावे. जसे पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधून दाखवल्यामुळे इथे देवी प्रसन्न झाली व तिने पांडवांना असा वर दिला की त्यांच्या अज्ञातवासातून नंतर त्यांना कोणी ओळखू, एक वर्ष कोणी ओळखू शकणार नाही. आणि ह्या ज्या लेणी तुम्ही बघत आहात ह्याची निर्मिती ही पांडवांनीच केली आहे. आता आपलं देवीचं दर्शन बिर्शन करून व्यवस्थित मस्तपैकी दर्शन झालंय देवीचं. आता आपण निघालो इथून, तर आपल्याकडे खूप टाइम, तर आपण नाश्ता वगैरे करूया आणि तिथे डिसाईड करूया की अजून कुठे वेगळ्या ठिकाणी जाऊ शकतो का.
तर आता आपल्याला मॅप्रो गार्डन लागले. आतमध्ये जाऊन आपण आधी बघूया आतमध्ये फ्रुट्स आणि जे चॉकलेट्स आहेत मे बी. कारण मी बघितलं होतं की याच्यामध्ये चॉकलेट्स, बघूया गेम्स आहे का, कारण मी जे बघितलं होतं त्याच्यामध्ये गेम्स होते आणि चॉकलेट्स गोळा करायचं पण असं होतं. तर आपली आतमध्ये तर जातेच आपली सगळी पब्लिक, आपण पण जाऊया आतमध्ये आणि बघूया की काय आहे आतमध्ये. Let's see. असं खूप मस्त असं एंट्रन्स केलं आहे त्यांनी आणि जस्ट फॅलोरो सारखेच काहीतरी चॉकलेट्स आहेत. सी चेक करूया आपण. बाहेरून तर बघा खूप छान आहे की इथे वेगवेगळ्या मशीन्स. ओके, इथे आपण आपल्या पद्धतीने चॉकलेट्स बनवू शकतो असं आहे. I think so ते मे बी बंद आहे आता. आणि इथे कॅफे आहे या साईडला. इथे आपल्याला जर तरी फॅलोरेचे चॉकलेट्स वगैरे घ्यायचे तर आतमध्ये जाऊन घेऊ शकतो. ओके, एक क्यूट असं गार्डन आहे इथे मस्त छान असं हे केलेलं आहे इथे, डेकोरेशन आहे आणि असं गार्डनिंग आहे पूर्ण. पण त्याच्यामध्ये गेम हा एक होता आणि तो 11 वाजता चालू होणार आहे आणि आताशी वाजले फक्त 9. अनफॉर्च्युनेटली आपल्याला गेम खेळायला नाही भेटला आहे इथला. बघू नेक्स्ट टाइम आपण कधीतरी परत इकडे येऊ तेव्हा नक्की खेळू. चलो तर आता आपण बघूया, भूक लागली आहे. सर्वात पहिलं तर काल रात्रीपासून तर चहा आणि बिस्किट खाल्लंय, त्याच्यानंतर आपण काय खाल्लं नव्हतं. मग आधी तर आपण नाश्ता करूया फर्स्ट टाइम आणि नंतर मग बघूया कुठे जायचं, नेक्स्ट काय करायचं. Let's see. चलो अपने राइडर्स रेडी हो गए. अभी अभी किधर जाना है?
चला गगन बावडा.
तो guys welcome back to my new vlog. तो आज हम इधर जा रहे हैं घूमने के लिए, ekvira aai का दर्शन लेके अभी जा रहे हैं हम लोग घर पे। घर पे जाके हम देख, मतलब घर पे नहीं, इधर घूम रहे इधर ही पूरा। ये और एक गाड़ी और एक वो उधर है और ये और एक गाड़ी है, ये एक गाड़ी है, उसमें जाओ। ये देखो।
आता आम्ही आलोय MM कॅफेला, मस्त की मिसळ मागवले आणि रात्रीपासूनचे उपाशी होते सगळेजण, ते आता एकदम ताव मारायला बसलेत. आणि हा तर आपला जोकर बघा, एकदम मस्त आहे की. आणि हा तर भुक्कड. आपण पण टेस्ट केली आहे थोडीशी मिसळ, छान आहे. नाश्ता पाणी वगैरे करून झालाय. तर असं आमचं सगळ्यांचं असं मिळून ठरलंय की आता आपण चाललोय खोपोलीच्या गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. तिथून मॅपनुसार तर 10 ते 15 मिनिटं लागत आहे. आणि आपल्याकडे एक मोठा मॅप आहे आपला बंडू भाऊ, तो आपल्याला घेऊन जाणार डायरेक्ट. चला तर मग आपण फॉलो करूया त्यांना.
समाधी समाधी गगनगिरी महाराज समाधी.